नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला आणि पुण्यातील गणपती मंडळांचे आम्ही आज डेकोरेशन एक्सप्लोअर करणार आहे. आणि मागच्या वेळेस आम्ही पुण्यातील पाच मानाचे पाच गणपती एक्सप्लोअर केले होते. तुम्ही जर व्हिडिओ नसेल बघितला तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. मागच्या वेळी गेलेलो त्यावेळी आपल्यासोबत आपले क्लासमेट होते आणि यावेळेस आपले रूममेट आहे. तर मी आपल्या रूममेटची ओळख करून देतो. तर पहिल्यांदी आहे आर्यन, नंतर उमेश सागर, नंतर बसवराज बिरादार आणि नंतर वेदांत. पुण्यातील काही काही मंडळांचे गणेश विसर्जन पण चालू आहे मित्रांनो.
अखंड हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे यांचे डेकोरेशन तुम्ही बघू शकता. तर त्यांनी द्वारकेची थीम साकारली आहे अतिशय उत्तम प्रकारे.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणेशोत्सव यांच्याकडे आलेले आहे बिग बॉस फेम जान्हवी केळकर. मोरया मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
यामुळे मित्रांनो मार खावा लागतो आपल्याला. हे बघा, हे असले कारनामे करते. आज सातवा दिवस आहे आणि आमच्यातले कार्यकर्ता म्हणतो गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. हे असल्या कारणामुळे आम्ही यांना कुठे घेऊन जात नाही, पण नेले का मग हे असे करताय.
आता आपण आलेलो आहे कसबा गणपतीला आणि कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत मानलं जातं. तुम्ही डेकोरेशन बघू शकताय. पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराचा देखावा आपल्याला बघायला मिळतो. आता आपण आलेलो आहे नाना हौद तरुण मित्र मंडळ आणि तुम्हाला हे पाण्यात पैसे का टाकता हे माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
इथे गणपती विसर्जन चालू आहे आणि गणपती विसर्जनात डीजे आहे आणि मित्रमंडळी नाचायचं. तर हे बघ सगळे चाललेले आहे इकडे. आणि तर चला जाऊन थोडं नाचूया. आता आम्ही चाललेलो आहे श्रीमंतांच्या दर्शनाला, म्हणजे आपल्या पुण्याचं आराध्य दैवत श्रीमंत श्री दगडूशेठ. वरनं पाऊस पण पडतोय.
मित्रांनो, यावेळेस बाप्पाचा देखावा पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ इथला साकारलेला आहे, तर तुम्ही बघू शकता पुढे.
I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
Ganpati Bappa Mangal Murti.
Against people who doubt it, be negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the
आपली सगळे गँग एका लाईनीत चाललेली, तुम्ही बघू शकता. एवढ्या गर्दीत या दोघांची कशी येडी चाळी चालू आहे.
मुखवटा केवढ्याला असेल रे?
मुखवटा काय माहिती कितीला आहे. हे बघा, इथं भांडणं करताय. मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे शनिपार मंडळाचा देखावा बघायला. तिथे जलमय द्वारका उभारलेला आहे, तर चला बघू पुढे. लोटू नका रे पाहुणे, चला पुढे पुढं चला.
कुठं जायचं, कसं जायचं?
हो आजी तर आपल्या या ठिकाणी आजी खूपच तापलेले आहे आणि सगळ्यांना दम देऊ राहिले. आजी जाऊ द्या, हो जाऊ द्या, लवकर घरी जायचंय, झोप येऊ राहिली, जाऊ द्या, लोटा नका. थांबा थांबा पाहुणे मंडळी थांबा, येऊन टाकले असं का बरं?
मस्ती करू नका.
आता वायता का आलता मला, मग आपलं नशीब साथ नाही देते, आपलं नशीब काय. वाजव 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 वाजव.
घेऊन टाकू एवढे जुने जुने करून टाक.
मित्रांनो, आपल्या संगमनेर ते कार्यकर्ते भेटलेले आहे, ते निमगाव बागेचे आहे.
करून ठेवून द्या.
नाव काय तुमचं? हरिभाऊ.
सुरुवातीला तुम्ही बघू शकता अतिशय युनिक आणि अप्रतिम देखावा त्यांनी साकारलेला आहे, जलमय द्वारका.
देखावा शनिवार मित्र मंडळाचा आहे. आता आपण लक्ष्मी रोड येथे आहे. येथे 20 फुटाची बाप्पाची मूर्ती. त्यांनी एकदम नॅचरल प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि विद्युत रोषणाई पण उत्तम प्रकारे केलेली आहे. रात्रीचे 2ची पुणे मेट्रोची गर्दी.
तर मित्रांनो, आता आपण पुन्हा आलेलो आहे आपल्या रूमकडे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बाय.